विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकिस्तानची सहा विमानं पाडल्याची हवाई दल प्रमुखांची माहिती. दिवाळी आणि छठ पूजेच्या काळात परतीच्या तिकिटात वीस टक्के सूट देण्याचा भारतीय रेल्वेचा निर्णय. विविध निकष पूर्ण न करू शकलेल्या तीनशे पंचेचाळीस पक्षांची मान्यता निवडणूक आयोगाकडून रद्द. दिल्लीतल्या जैतपुरा भागात भिंत कोसळून झालेल्या दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू. आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन पंधरा ऑगस्ट रोजी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची अमेरिकेत भेट घेणार. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकिस्तानची सहा विमानं पाडल्याची माहिती हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh यांनी आज बेंगळुरू इथं एका व्याख्यानात दिली. यात पाकिस्तानी हवाई दलाच्या पाच तर एका सूचना आणि नियंत्रण विमानाचा समावेश असल्याचंही त्यांनी सांगितलं. ही कारवाई जवळपास तीनशे किलोमीटर अंतरावरून केल्याचं सांगून जमिनीवरून हवेत मारा करण्याचा हा उच्चांक असल्याचंही सिंह यांनी नमूद केलं. शाहबाद जेकोबाबाद हवाई तळावर भारतानं केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यात काही विमानांचं नुकसान झाल्याचंही ते म्हणाले. भारतानं या कारवाईदरम्यान अतिशय अचूक हल्ले केले आणि तीनही सशस्त्र दलांच्या समन्वयाचं दर्शन घडवलं, तसंच हवाई संरक्षण यंत्रणांनीही उत्तम कामगिरी केली असं मत सिंह यांनी मांडलं. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देशाचं संरक्षण उत्पादन एक लाख एक्कावन्न हजार कोटी रुपयांच्या उच्चांकी पातळीवर पोचलं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यात अठरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. संरक्षण औद्योगिक क्षेत्र बळकट होत असल्याचं त्यांनी नमूद केलं आणि संरक्षण उत्पादन विभाग तसंच इतर संबंधितांची प्रशंसा केली. देशाची संरक्षण क्षेत्रातील निर्यात गेल्या वर्षी तेवीस हजार कोटी रुपये इतकी होती. येत्या दोन ते तीन वर्षात ती दुप्पट होईल असा विश्वास संरक्षण संशोधन आणि विकास विभागाचे सचिव आणि डी आय ए टीच्या शिक्षण परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर समीर कामत यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत व्यक्त केला. पुण्याच्या Defence Institute of Advanced Technology अर्थात डी आय ए टीचा चौदावा पदवीदान समारंभ कामत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. त्यानंतर ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. भारतीय संरक्षण सामग्रीला मध्य पूर्वेकडचे देश, आफ्रिका आणि दक्षिण आशियाई देशांमध्ये मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं.
दिवाळी आणि छट पूजा या सणासुदीच्या दिवसात परतीचं रेल्वे तिकीट काढणाऱ्यांना त्या तिकिटात वीस टक्के सूट देण्याचा निर्णय भारतीय रेल्वेनं घेतला आहे. राऊंड ट्रिप पॅकेज अंतर्गत दोन्ही बाजूच्या प्रवासाचं आगाऊ तिकीट घेतल्यावरच ही सवलत लागू होईल. तसंच यासाठी जाताना आणि येतानाचे प्रवासी तेच असणं गरजेचं आहे, असं रेल्वे मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. या योजनेअंतर्गत आरक्षित केलेलं तिकीट रद्द केलं तर त्याचा परतावा दिला जाणार नाही. यासाठीचं आरक्षण चौदा ऑगस्टपासून सुरू होणार आहे. विविध निकष पूर्ण न करू शकलेल्या तीनशे पंचेचाळीस पक्षांची मान्यता निवडणूक आयोगानं आज रद्द केली. गेल्या सहा वर्षामध्ये ज्या पक्षांनी एकही निवडणूक लढवलेली नाही आणि ज्यांच्या कागदपत्रात दिलेल्या पत्त्यांवर त्यांची कार्यालयं आढळून आली नाहीत, अशा पक्षांची मान्यता निवडणूक आयोगानं काढून घेतली. त्यामुळे आता देशात दोन हजार पाचशे वीस नोंदणीकृत मान्यताप्राप्त पक्ष राहिले आहेत. तसंच सहा राष्ट्रीय आणि सदुसष्ट प्रादेशिक पक्ष आहेत, असं निवडणूक आयोगाने म्हटलं आहे. देशाच्या स्वातंत्र्यलढ्यातला महत्त्वाचा अंक ठरलेल्या काकोरी कटाच्या शताब्दीनिमित्त यातल्या हुतात्म्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आदरांजली वाहिली. वसाहतवादी ब्रिटिश सत्तेनं भारतीयांवर कर लादून त्यांचं शोषण चालवलं होतं. त्याला विरोध करण्यासाठीची जनभावना या घटनेत उफाळून आली, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावर नमूद केलं. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस या दिवशी काकोरी रेल्वे स्थानकाजवळ हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनच्या क्रांतिकारकांनी धावती रेल्वेगाडी रोखून सरकारी खजिना लुटला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही या हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. या शूर स्वातंत्र्य सैनिकांचा देश कायम ऋणी राहील, असं त्यांनी समाजमाध्यमावर नमूद केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या एक दिवसाच्या कर्नाटक दौऱ्यावर जाणार असून तीन वंदे भारत गाड्यांना हिरवा झेंडा दाखवणार आहेत. यात अजनी पुणे, के एस आर बेंगळुरू बेळगाव आणि श्री माता वैष्णोदेवी कटरा अमृतसर अशा तीन वंदे भारत गाड्यांचा समावेश आहे. त्यानंतर ते बेंगळुरू मेट्रोशी संबंधित विविध विभागांचं लोकार्पण आणि पायाभरणीही करतील, तसंच एका सभेला संबोधित करतील. नागपूरहून पुण्याला जाणारी अजनी पुणे ही Maharashtra तली बारावी वंदे भारत गाडी असून आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर अंतर कापणारी ती देशातली सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत असेल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दिल्लीतल्या जैतपुरा भागात आज मुसळधार पावसानं भिंत कोसळून झालेल्या दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये दोन मुलं आणि एका महिलेचा समावेश आहे. मृतांपैकी बहुतेक जण स्थलांतरित कामगार आहेत. दिल्लीत काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक भागात पाणी साचून जनजीवन विस्कळीत झालं. यामुळे सव्वाशेहून अधिक विमानांचं उड्डाण उशिरानं झालं. तामिळनाडूत विरुधुनगर जिल्ह्यात वेमकोट्टाई इथं आज फटाक्यांच्या कारखान्यात झालेल्या स्फोटात तीन जण ठार झाले तर एक जण गंभीर जखमी झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इथल्या एका घरात फटाके तयार करत असताना अचानक स्फोट झाला आणि आगीचे लोळ पसरले. ही आग झपाट्यानं पसरून अर्धवट तयार झालेल्या फटाक्यांचाही स्फोट झाला. या दुर्घटनेत इमारतीचं मोठं नुकसान झालं. गेल्या महिनाभरातली अशा प्रकारची ही चौथी घटना आहे. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये दहशतवाद्यांविरुद्ध गेल्या नऊ दिवसांपासून सुरू असलेल्या लष्करी कारवाईदरम्यान आज सकाळी एका दहशतवाद्याला भारतीय जवानांनी कंठस्नान घातलं. या कारवाईत दोन जवान शहीद, अनेक जण झाले आहेत. या परिसरात आठ दहशतवादी लपून बसल्याची खबर मिळाल्यावरून शोध मोहीम राबवण्यात येत आहे. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात ढगफुटीने झालेल्या दुर्घटनेतून आतापर्यंत एक हजारांहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. घरांचं नुकसान झालेल्या नागरिकांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. मृतांच्या वारसांनाही पाच लाख रुपये दिले जाणार आहेत. याशिवाय प्रभावित नागरिकांचं पुनर्वसन आणि रोजगाराचे पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी तीन जणांची समिती सरकारनं स्थापन केली आहे. लष्करासह राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती दलाचे जवान स्थानिक प्रशासनाच्या मदतीनं बचाव कार्य राबवत आहेत. केनियामध्ये बस दरीत कोसळून झालेल्या अपघातात किमान पंचवीस जणांचा मृत्यू झाला तर वीस जण जखमी झाले. अंत्यसंस्कार आटोपून परतत असताना वळणावर चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटल्यानं खोल खड्ड्यात बस पडल्यानं ही दुर्घटना घडली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन येत्या पंधरा ऑगस्ट रोजी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेणार आहेत. अमेरिकेत अलास्कामध्ये ही भेट होईल आणि या बैठकीत युक्रेन युद्धावर चर्चा होईल, अशी घोषणा ट्रम्प यांनी केली. रशियानं याला दुजोरा दिला आहे. या भागात शांतता नांदण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याची तयारी युक्रेननं दाखवली आहे. या युद्धावर कुठलाही तोडगा काढताना त्यात युक्रेनचा समावेश असावा, असं मत युक्रेनचे अध्यक्ष वोल्दिमीर झेलेन्स्की यांनी मांडलं. गेल्या साडेतीन वर्षांपासून सुरू असलेलं युद्ध थांबवायचं असेल तर दोन्ही देशांना त्यांच्या ताब्यातले काही भूभाग परस्परांना द्यावे लागतील, असे संकेत ट्रम्प यांनी दिले आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकिस्तानची सहा विमानं पाडल्याची हवाई दल प्रमुखांची माहिती. दिवाळी आणि छठ पूजेच्या काळात परतीच्या तिकिटात वीस टक्के सूट देण्याचा भारतीय रेल्वेचा निर्णय. विविध निकष पूर्ण न करू शकलेल्या तीनशे पंचेचाळीस पक्षांची मान्यता निवडणूक आयोगाकडून रद्द. दिल्लीतल्या जैतपुरा भागात भिंत कोसळून झालेल्या दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू. आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन पंधरा ऑगस्ट रोजी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची अमेरिकेत भेट घेणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.